श्रावण आला, निसर्ग हिरवा झाला आणि आपल्या मनात पुन्हा एकदा उमलली भक्तीची कळी. या पहिल्या सोमवारला तुमचे मन, घर आणि दोघंही भक्तिमय करूया. चला जाणून घेऊया आज आपण हिरव्या बांगड्यांचं महत्त्व आणि सोमवारच्या पूजेचं पवित्र असं महत्त्व. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहायला अजिबात विसरू नका. तर श्रावण महिना म्हणजे सृष्टीचा सण आणि स्त्रियांसाठी तो सौंदर्याचा, श्रद्धेचा आणि साजशृंगाराचा महिना. तर हिरव्या बांगड्या म्हणजे काय नुसतं सौंदर्य नाही बरं का, त्या असतात सौभाग्य, प्रेम आणि नवचैतन्याचं प्रतीक. त्यामुळे पहिल्या सोमवारी बांगड्या भरल्यावर मनात एक वेगळंच समाधान आणि भक्तीची ऊर्जा जागृत होते. त्यामुळे म्हटलं आजच्या या पहिल्या सोमवारी हातामध्ये छान अशा हिरव्या आणि लाल बांगड्या घालून घेऊया. तसं तर प्रत्येक वेळेस आपण कडं वापरतो किंवा इतर गोष्टी वापरतो, पण श्रावण लागला की सगळ्या सौभाग्यवती स्त्रियांनी नक्की तुम्हाला जेवढ्या शक्य असतील, खूप जास्त बांगड्या तुम्हाला हातामध्ये आवडत नसतील तर तुम्ही एक एक देखील बांगडी हातामध्ये घालू शकतात. तर महिनाभर या बांगड्या ठेवा किंवा सोमवारी तरी निदान निदान एवढ्या हिरव्या बांगड्या आपल्या हातामध्ये असल्या पाहिजे. तर यामुळे ना हात इतका छान दिसत होता. तर आता आपण करणार आहोत श्रावणातल्या सोमवारची पूजा. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे की सगळं साहित्य जे असतं ना त्याची तयारी करून घ्यायची आहे. खरं तर ही पूजा सुरुवात करण्याआधी आपलं मन शुद्ध असणं आणि भक्तिमय असणं फार गरजेचं आहे. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी भगवान शंकरांची पूजा केल्यास सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असं मानलं जातं. त्यामुळे पहिला सोमवार जो आहे ना त्याला विशेष असं महत्त्व आहे आणि तो प्रारंभ असतो भक्तीच्या वाटचालीचा. त्यामुळे पहिल्या सोमवाराला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे श्रावणाच्या. तर या ठिकाणी मी घरातल्या सगळ्या देवांची पहिल्यांदा पूजा करून घेतली, त्यांना आसनस्थ केलं आणि त्यानंतर मी इथे हळदी कुंकू ज्या श्री देवी आहेत त्यांना वाहिलं आणि नंतर मग चंदन जे आहे ते बाकीच्या देवांना वाहिलं. आता आपण करूया आज सोमवारची पूजा. तर सगळ्यात आधी मी बाकी सगळं साहित्य जवळ घेऊन घेतलेलं आहे. माझ्याकडे ना घरामध्ये एक छोटंसं शिवलिंग आहे, तेच मी अभिषेकासाठी वापरते. तर आधी दिवा लावायचा आहे, समई लावायची आहे, त्यानंतर धूप दीप असं म्हटलं जातं की कोणत्याही पूजा करायच्या आधी त्यांना लावणं गरजेचं असतं, कारण ते आपल्या पूजेचे साक्षी असतात. तर या ठिकाणी मी समई लावून घेतली आहे, दिवा लावून घेतला आहे, धूप देखील लावून घेतला आहे. या ठिकाणी मी एक ताट तांब्याचं जे असतं ते घेतलं आहे, त्यामध्ये शिवलिंग आपल्याला घ्यायचं आहे. तर महादेवांना जलाभिषेक प्रचंड आवडतो, त्यामुळे आपण सगळ्यात पहिले पाण्याने जल आपण पिंडीवरती घालणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला गाईचं दूध जे आहे त्याला शिवलिंगावर घालून त्याचा अभिषेक आपल्याला करून घ्यायचा आहे. पंचामृताने केलं तरीही चालेल, पण या ठिकाणी मी गाईचं दूध जे आहे ते वापरले. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला पाण्याने शिवलिंग जे आहे ते व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण महादेवांना दुधाचा अभिषेक अतिशय प्रिय आहे. नंतर मी हे शिवलिंग उचलून घेतलं व त्याला व्यवस्थित असं पाण्याने स्वच्छ करून घेतलेलं आहे. याला तुम्ही कापडाने देखील पुसू शकतात, पण मी त्याला पुसलेलं नाही आहे, कारण ते तसंही ठेवलं तरी चालतं. आता सगळ्यात आधी आपण ज्या ठिकाणी आसन तयार केलेलं आहे तर त्या ठिकाणी सगळ्यात खाली आपल्याला एक बेलपत्र ठेवायचं आहे आणि त्यावरती शिवलिंगाची स्थापना करून घ्यायची आहे. नंतर आपण शिवलिंगाला चंदन लावणार आहोत. या ठिकाणी तुम्ही भस्म देखील लावू शकता. आता माझ्याकडे भस्म नसल्यामुळे मी फक्त चंदन लावलेलं आहे. खरं तर शिवजी फार साधे आहे, मनापासून केलेली कोणतीही पूजा ते स्वीकारतात. म्हणतात ना, मनापासून काहीही केलं की देव आपलं नक्की ऐकतो. मनात भाव असावा, भक्ती असावी. तर त्यामुळे काही गोष्टी तुमच्याकडे असल्या नसल्या काही फरक पडत नाही, फक्त मनाने पूजा करणं फार गरजेचं असतं. या ठिकाणी मी काही पांढरी फुलं वाहून घेतली, त्यानंतर पांढरं वस्त्र वाहून घेतलेलं आहे आणि ओम नमः शिवायचा जाप करत उरलेली जी बेलाची पानं होती ती महादेवांना अर्पण केलेली आहे. तसंच आज जी आहे शिवामूठ जी आहे ती वाहिली जाते, तिला देखील श्रावण सोमवारी, पहिल्या श्रावण सोमवारी विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सोमवारी वेगवेगळी मूठ वाहिली जाते. तर पहिल्या सोमवारी आज तांदळाची शिवामूठ होती, त्यासाठी मी तांदूळ घेतले आहे, त्याला थोडं ओलं करून घेतलेलं आहे. आणि ही मूठ वाहताना तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा आपल्या भोलेनाथजींना सांगायची आहे आणि ही मूठ शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करत चालायची आहे. ही मूठ आपल्याला तीन वेळा अर्पण करायची आहे. असं प्रत्येक तुम्ही श्रावणात येणाऱ्या सोमवारी करू शकतात. मूठ ही वेगळी वेगळी असते, कधी मुगाची वगैरे, त्या त्या पद्धतीने आपल्याला अर्पण करायची आहे. तर दोन पद्धतीने वापरलं जातं. एक ठिकाणी तुम्ही कोरड्या हातामध्ये तांदूळ उजव्या हातामध्ये घ्यायचे, वरून डाव्या हाताने त्या मुठेवरती पाणी सोडलं तरी चालतं किंवा मग तांदूळ घेऊन ओले करून ते वाहिले तरी जातं, चालतं. शिवामूठ वाहणं आजच्या दिवशी फार महत्त्वाचं मानलं जातं, त्यामुळे नक्की वाहत जा. आणि मग राहिलेलं पूजा जे फुलं होते ते मी ठेवून घेतलेले आहे. घरातील देवपूजा मी आधीच करून घेतली होती, पण फुलं ठेवायचे राहिले म्हणून मग मी नंतर फुलं वगैरे ठेवून घेतलेले आहे. भोलेनाथ महाराजांना या ठिकाणी मी काही पिवळी फुलं वाहिली आहे, झेंडूची. आता आमच्याकडे धोत्र्याचं फूल मला मिळालं नाही किंवा फळ देखील मिळालं नाही, त्यामुळे काही हरकत नाही आहे. खरं तर पूजा मी म्हटलं ना की जे आपल्याकडे मिळतं त्या त्यात पूजा करणं गरजेचं आहे. महत्त्वाचं असतं तो म्हणजे आपली श्रद्धा, आपली भक्ती, काय आपण मनापासून पूजा करतोय ना ते महत्त्वाचं असतं. तर या ठिकाणी मी गूळ खोबऱ्याचा आणि गूळ शेंगदाण्याचा नैवेद्य जो आहे तो ठेवून घेतलेला आहे या ठिकाणी. आणि एक आपलं पाण्याचं भांडं देखील ज्याही वेळेस तुम्ही नैवेद्य देवाला ठेवतात तर पाण्याचं जे भांडं आहे ते नक्कीच भरून ठेवत जा. तर हे अर्पण झाल्यानंतर आपल्याला करायचं आहे आरती. आता त्याआधी तुम्ही एकशे आठ वेळा किंवा तुम्हाला शक्य असेल तेवढ्या वेळेस ओम नमः शिवायचा जाप हा कंटिन्यू पूजा करत असताना आपल्याला चालू ठेवायचा आहे. तर सगळी पूजा झाल्यानंतर या ठिकाणी मी शंकराची जी आरती आहे ती करून घेतलेली आहे. तर खरं तर आज ना खूप छान वाटतंय आणि खरं सांगू माझा ना काहीही असा नवस नाही आहे, फक्त देवाला एवढंच म्हणणं आहे की घरामध्ये शांतता असावी, मन शांत असावं, बाकी काही नाही. कारण मी प्रत्येक वेळेस म्हणते की तो त्याच्या परीने आपल्याला सगळं देत असतो. सो या ठिकाणी पूजा झाली आणि सगळ्यात शेवटी मी इथे ना फळ ठेवून घेतलं. तर तुम्ही काय करता तुमच्या सोमवारच्या उपवासाला किंवा कशी पूजा करतात ना ते मला नक्की सांगा. तर काय आहे ना, मी दिवसातून एकच वेळेस म्हणजे ओमा डाएट फॉलो करते आहे, तर त्यामुळे मला पूर्ण दिवसभर आजचा उपवास अगदीच कडकडीत पाळणं शक्य नाही. पण आमच्याकडे मिठाचं वगैरे खाल्लं जात नाही, म्हणजे तिखट पदार्थ खाल्ला जात नाही. त्यामुळे मग मी माझ्याकडे हे होतं रताळं होतं, तर म्हटलं त्याचेच गोड काप करूयात. आता उपवास करतोय म्हणून खूप भरपेट असं खायचं नाही, तर एकच रताळं होतं, त्यात मला पिलूला पण हे द्यायचं होतं आणि मी थोडंच खाणार होते, तर मी साखर अगदी थोडीशी घातलेली होती. हे क दिसताना वाटत असेल जास्त, पण ती थोडीच होते, म्हणजे अजिबात हे गोड होणार नाही खूप जास्त. अशा पद्धतीने मला हे बनवून घ्यायचं होतं. तर हे काप खायला खूप छान लागतात. थोडंसं परतून घ्यायचे आहे तुपामध्ये, नंतर मग दूध घालायचं आहे आणि त्यानंतर त्याला दहा मिनटं वाफून घ्यायचं आहे. आता तिकडे वाफ होती तोवर ते मी सकाळी ना भाजीपाला घेऊन आले होते, म्हटलं मग ते काम होतंय तोपर्यंत आपण आपलं दुसरं काम करून घेऊयात. आता मी तुम्हाला विचारणार आहे की तुमच्याकडे काय काय करता श्रावणामध्ये, कारण जसं की प्रत्येक ठिकाणच्या पद्धती वेगळ्या असतात, त्यामुळे प्रत्येकजण हा आपल्या आपल्या परीने श्रद्धेने वेगळ्या गोष्टी करत असतं. कारण मीच सांगते, माझ्या माहेरच्या पद्धती, माझ्या सासरच्या पद्धती ह्या बऱ्यापैकी वेगळ्या वेगळ्या आहेत. त्यामुळे तुमचं असं काही आहे का, तुम्ही श्रावणात काही विशेष करतात का, तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आज इतकं छान वाटत होतं, मनाला प्रसन्न वाटत होतं. खरं तर श्रावण महिना म्हणजे खरंच खूप छान वाटतं, हलकं वाटतं.
जर आजचा व्हिडिओ जो आहे तुमच्या मनाला भावला असेल, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला ना अजिबात विसरू नका. बऱ्याच वेळा मी तुमच्या सगळ्यांच्या ना कमेंटची खूप वाट बघत असते, कारण ना कमेंट आल्या की मग मला पण छान वाटतं अजून नवनवीन व्हिडिओज बनवायला. असं चांगलं वाटतं की अरे हां, लोकांना आपला व्हिडिओ आवडतो आहे की नाही, ते मग मला पण मस्त वाटतं आणि मी पण तेवढ्याच आशेने छान मग व्हिडिओ बनवायला सुरुवात करते. तर या ठिकाणी काही भाज्या ना मी अशाच पॅक करून ठेवते जेणेकरून त्या सुकणार नाही. आणि भाज्या बिज्या होत आहे, तुमच्याशी गप्पा मारून झाल्या तोवरती इकडे माझं ना गॅसवरती आपले जे रताळे आहे ते शिजून झालेले आहेत. तर हे ना कधी कोरडे पण केले ना तर छान लागतं, पण मला ना पिल्लूला पण द्यायचे होते म्हणून मी थोडंसं दूध जास्तचं घालून अशा पद्धतीने हे करून घेतले होते. तर चला तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. भेटूया पुढच्या सोमवारी. हर हर महादेव.